विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रसला शांततेत मतदान केंद्रावर मतदान सुरू, दिग्रस पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. दिग्रस नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत आज सकाळपासून दिग्रसमधील सर्व चव्वेचाळीस मतदान केंद्रांवर शांततेत मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. पहाटेपासूनच मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण असून महिलांपासून तरुणांपर्यंत सर्वजण लवकर मतदान करण्यासाठी रांगेत उभे असल्याचे चित्र दिसत आहे. मतदान केंद्रांच्या परिसरात कोणतीही अडचण उद्भवू नये यासाठी दिग्रस पोलिसांकडून कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शहरातील महत्त्वाच्या चौकांपासून ते संवेदनशील केंद्रांपर्यंत अतिरिक्त पोलीस फौज, होमगार्ड तसेच एसआरपीएफच्या पथकांची नेमणूक करण्यात आली आहे. मतदान दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांनी कडक नजर ठेवली असून वाहतूक व्यवस्था देखील सुरळीत ठेवण्यात आली आहे. सकाळपासूनच पोलीस अधिकारी मतदान केंद्रांची पाहणी करत आहे. संवेदनशील केंद्रावर सीसीटीव्हीद्वारे सतत नियंत्रण ठेवले जात आहे. शांतता आणि सुरक्षित वातावरणात मतदान पूर्ण करण्यासाठी पोलीस दल सज्ज आहे. दरम्यान अनेक केंद्रांवर मतदानाची गती समाधानकारक असून पुढील काही तासात मतदानात आणखी वाढ होण्याची अपेक्षा आहे. नागरिकांनी शांतता, शिस्त आणि लोकशाही मूल्य जपून मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.